नमस्कार मित्रांनो, मी एक कालच व्हिडिओ टाकली होती की रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा पैरा मांगडे तातांच्या वजीरसोबत 100% असणार आहे आणि आपला हिंदकेसरी सर्जा 23 तारखेला मैदानात दिसणार आहे. आणि रणजित सरांची नवीन खरेदी शंभु 2926 सुद्धा आज कोरेगाव मैदानात येणार आहे. मित्रांनो, आज हिंदू हृदय सम्राट केसरी मैदान कोरेगाव MIDCला होणार आहे. एक बैल एक आदत असं हे मैदान होणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला 1.5 लाख रुपये असं बक्षीस मोठं आहे. येथे गेल्या वर्षीचं मानकरी आहेत हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा हे गेल्या वर्षीचे मानकरी होते. या वर्षीचे मानकरी कोण होईल हे आपल्याला थोड्या वेळात समजेलच. असो, आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांची नवीन खरेदी शंभु यांचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, शंभूचा पैरा आहे वाघेरीचा सर्जेराव सोबत. मित्रांनो, शंभू आणि वाघेरीचा सर्जेराव आज 100% पलताना दिसणार आहेत. रणजित सरांच्या दावणीतील शंभूचा हा पहिलाच मैदान आहे. बघूया आज शंभू आणि सर्जेराव ही जोडी कशी पळणार हे आपल्याला थोड्या वेळात समजेलच. माझी जर ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.